पुण्यामध्ये एक वेगळ्याच प्रकारची घटना समोर आलेली आहे, कारण शासकीय निवासस्थानामधल्याच वस्तू या गायब झाल्याचं पुण्यामध्ये पाहायला मिळते. त्यामुळे पुण्यामधल्या या घटनेची सगळीकडे सध्या चर्चा सुरू आहे. पालिका आयुक्तांच्या शासकीय निवासस्थानात चोरी झाल्याचं समोर आलंय. पुण्याचे माजी आयुक्त rajendra bhosale यांनी पदभार सोडला. आयुक्तांच्या बंगल्यातल्या वस्तू तेव्हा गायब झाल्याची धक्कादायक माहिती समोर येते. त्यामुळे शासकीय निवासस्थानी सुरक्षा आहे की नाही असा प्रश्न निर्माण होतोय. cctv नेमके काय कामाचे आहेत असाही सवाल या निमित्ताने उपस्थित होतोय. rajendra bhosale एकतीस मे रोजी महापालिका आयुक्त म्हणून निवृत्त झाले. मात्र मुलीच्या लग्नाचं कारण देत त्यांनी पुढचा एक महिना बंगला त्यांच्याकडेच ठेवलेला. naval kishore ram यांनी भोसले यांच्याकडनं पदभार स्वीकारल्यावर आयुक्तांच्या शासकीय निवासस्थानात अनेक गोष्टी नव्याने बसवण्याची वेळ महापालिकेच्या अभियंत्यांवर आलेली आहे. त्यासाठी नव्याने निविदा काढण्याची वेळ महापालिकेवर आली. naval kishore ram यांना याबाबत विचारलं असता आपण येण्याआधी या बंगल्यात कोणत्या वस्तू होत्या याबद्दल आपल्याला माहिती नाही असं त्यांनी म्हटलं. मात्र काही वस्तू नव्याने बसवाव्या लागल्याचं त्यांनी मान्य केलं.
काय हा टॅरिफ बॉम्ब. आता याच्यानंतर घेतेस?
दरम्यान याच अनुषंगाने मनसेचे एक शिष्टमंडळ हे पालिका आयुक्तांच्या कार्यालयामध्ये गेलं होतं. तेव्हा पालिका आयुक्तांकडूनच आपल्याला दमदाटी झाल्याचा आरोप जो आहे तो मनसे कार्यकर्त्यांनी केलेला आहे. महापालिकेचे आयुक्त naval kishore ram यांनी त्यांना घरात घुसून मारू अशी दमदाटी केली असा आरोप मनसे कार्यकर्त्यांनी केला. याच पार्श्वभूमीवर मनसैनिकांनी महापालिकेमध्ये ठिय्या दिलाय. आणि आता आंतरराष्ट्रीय.